अय सुनबाई, अगं काय झालं तुला?
डोकं दुखतंय.
डोकं?
हा.
अर कस काय डोकं दुखायला लागलं तुझं? हा,
मंडळीने.
काय झालं?
तिचं डोकं दुखू राहिलंय
कशाने डोकं दुखू राहिलंय?
मंडळीने.
मंडवळे ना.
हा.
आता लग्न होऊन किती दिवस झाले, का मंडोळी बांध सोडती मंडवळी. मंडवळी डोकं दुखत राहत माहिती का? ती सोडून आहे ना बांधायची राहती घराला. तू डोक्याला बांधून ठेवली चार दिवसापासून.
शीतल, अगं त्या वरच्या दोन्ही लाईटी चालू आहे, त्या बंद करून टाकायच्या ना.
हं. हो, ध्यानच नाही राहिलं मला. जाते ना, नाही तर आता सुन बाई तू जाय बरं, लाईटी बंद करून ये वय.
व्यवस्थित बंद कर बर का.
हा हा.
माऊली कुठे गेलाय?
माऊलीला maggie आणाय पाठवलं, पा बरं आलाय का?
maggie कोणाला?
ये सुनबाईला खायची नाही का?
ती घरचं खायलाच नाही म्हणती का?
जाऊ दे आजच्या दिवस देव करून, रोज रोज कोण देत नवीन आहे तवार द्यायचं, नंतर खायला आपाप भाजी पोळी.
maggie कुठे आणली?
दोनच आणले ना, बरं झालं.
हा बनवतो आज मी माझ्या बायकोला खाऊ घातली.
अरे तू बनवणार आहे का?
मी खाऊ घालतो ना तिला.
आणि कोण बनवणार?
मीच एकटो.
तूच बनवणार एकटा?
हा चला बनवायचं का?
बर हा बनवू बाबा.
चल बाई, तो तर मीच बनवतो आणि मीच खाऊ घाली तू.
हा ना, लय जीव आहे त्याचा बायकोवर.
खाऊ घाला
जाय बनव वय.
म्हणजे ती रोज खुश राहील, मनगार राहील तिथं.
हा खुश झाली पाहिजे बाबा, खुश राहिली पाहिजे.
बोलू तिला.
तिला ना लाईटी बंद करा पाठवलं वरती.
काय का पप्पा ये ये थोडा बरं ते डबा ते थोडा
हा सुनबाई, ए सुनबाई, लाईटी बंद केल्या का? हा इकडे तू maggie आणली पाय तो नवऱ्याने.
एवढं मी आणायला आली होती.
ये पाय.
बघा maggie टाकू नाही, हा टाका.
हा टाक.
डोळ्यात होतं लय आग होती. हे बघा मामा, हाय मसाला मी याच्यात टाकेल, यांनी लय भारी टेस्ट येते. मी घरी बी खाते.
हा ना,
टाक हळूच टाक.
वा वा वा.
सगळे टाकते.
आता हे किती वेळाने सीझन maggie?
लय वेळ लागल, थोडा वेळ थोडा वेळ लागल फक्त.
लय वेळ लागल, थोडा वेळ.
ही तनुला आहे ना नुसती maggie आवडती. Maggie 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 Maggie.
तुला नाही ना आवडत?
मला नाही आवडत, मी थोडी थोडीच खातो. मी तर मला maggie देणारच नाही. नको देऊ, मला आवडतच नाही.
शिजली ती आवरा पटकन हात पळून घ्या.
तू दे ना काढून तो हाताने, ते घेतील हात बाजून.
थांबा सारखं मामा.
उहू, मग बनली.
मॅगीचा वासली भारी येऊ राहिलाय.
माऊली maggie खायची नाही बरं का तू?
नाही.
ही सगळी सुनबाईला खाऊ दे ही maggie.
हा मी परवा आहे ना maggie खालून बारीक झालो, आता मी maggie सोडून दिली.
हा हा ना, पाहिलं ना सुनबाई, माऊली किती हुशार आहे, त्यांनी maggie खायचंच सोडून दिलंय.
हा मामा पप्पा मी तुला maggie चारतो आता, मी माझ्या हाताची.
हा
मी हा दाखव मामा.
तुझ्या हाताने चारतो का तिला? बर बाबा चार. हा
मी लहानपणी घरी लय लय maggie खायचे.
तुझी मम्मी रोज तुला maggie आणायची का?
हा maggie जर का संपली डाक रडून रडून पप्पाला आणायला व्हायचे.
हा
पप्पा पप्पा, गरम होतंय हो.
बाबू, हा. मग फेटा काढून ठेव ना बाबा आता.
हा, चल तुला खावायला तो.
बसा.
तनू, घेऊ नको, ते गरम आहे. मी चालू थांब. इकडं कर तोंड.
व्यवस्थित खाय सुनबाई. गरम आहे का? थोडी फुकून घे माऊली.
फुकेल मी.
फुकून दे तिला, सुनबाईचं तोंड पोळल.
फुकेल. कसं आहे?
शीतल, मी वावरात चाललोय.
हा.
हा.
बर जा, मी आता ना जेवण करून घेते.
हा. हा, मला डबा घेऊन ये वावरात असं.
बर.
चालेल.